मित्रांनो, जय भीम. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिवस. त्या महापरिनिर्वाण दिवसानिमित्त विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आपण अभिवादन करतो, त्यांना श्रद्धांजली अर्पित करतो. कधी कवितेच्या रूपात तर कधी शाहीर पोवाड्याच्या रूपामध्ये तर कधी गझलेच्या रूपामध्ये. तर असेच कवी प्रकाश बनसोड यांनी या महापरिनिर्वाण दिनानिमित्त एक कविता, एक अप्रतिम अशी रचना केलेली आहे, ती मी आपल्याला ऐकवत आहे. जर भीमा दान तुझे, जर भीमा दान तुझे कळले असते बहुजनांना, जर भीमा दान तुझे कळले असते बहुजनांना, गुलामीत नसते आज असत्या ताठमाना. तुझ्या विचारांची जर कास धरली असती, तुझ्या विचारांची जर कास धरली असती, दिसलेच नसते सारे आज भीक मागताना. जर तुझ्या वाटेवरती त्यांची वाट चाल असती, जर तुझ्या वाटेवरती त्यांची वाट चाल असती, पाऊल बहुजनांची आज दिल्लीकडे असती. सत्तेत भाट नसते, राजे सैराट झाले नसते. सत्तेत भाट नसते, राजे सैराट झाले नसते, जर दावणीला त्यांच्या नसते बांधिला स्वाभिमाना, नसते बांधिले स्वाभिमाना. सत्तेची किल्ली ज्यांच्या ओंजळीत दिली, सत्तेची किल्ली ज्यांच्या ओंजळीत दिली, ती जमात सारी तुला बेईमान झाली. त्यांना भीम कळला असता अनेक वळला असता, त्यांना भीम कळला असता अनेक वळला असता, दिसले असते सत्तेची फळे चाखताना. वाड्यातील चाकरांनो, वाड्यातील चाकरांनो मोल काय चाकरीचे, वाड्यातील चाकरांनो मोल काय चाकरीचे, मुजरे कितीही केले तरी मोताद भाकरीचे. गुलाम तुम्ही सारे ते नाही तुमचे राजवाडे, गुलाम तुम्ही सारे ते नाही तुमचे राजवाडे, जागा आणि जागवारे तमाम बहुजनांना. बोलण्यात भीम आहे, बोलण्यात भीम आहे, जर विचारात असता, बहुजन समाज सारा आज लाचार नसता.
भीम सांगणारांची इथे वान नाही, भीम सांगणारांची इथे वान नाही, करणीत असावा रे तुम्ही भीम सांगताना. त्या क्रांती सूर्याचा तुम्हीही प्रकाश व्हा रे, त्या क्रांती सूर्याचा तुम्हीही प्रकाश व्हा रे, निळ्या विचारांचं निळं आकाश व्हा रे. पायल समीर माझे जरी लहान होते, भीम रुजविला मी त्यांच्या मनी रांगताना. जर भीमादान तुझे कळले असते बहुजनांना, गुलामीत नसते आज असत्या ताठमाना. तुझ्या विचारांची जर कास धरली असती, दिसलेच नसते सारे आज भीक मागताना, आज भीक मागताना. धन्यवाद मित्रांनो. जय.